मंडळी, गंमत बघा. ऑपरेशन सिंदूरमध्ये सपाटून मार खाल्ल्यानंतर साऱ्या जगात पाकिस्तानची नाचक्की झाली. आता युद्धभूमीनंतर cricket च्या मैदानावरही सलग चौथ्या रविवारी भारतीयांनी पाकिस्तानच्या हिरव्या नांगा चांगल्याच ठेचल्यात. त्यांची अवस्था एखाद्या बिळात तोंड खुपसून बसण्यासारखी झाली आहे. दुबईत झालेल्या आशिया चषकामध्ये पहिल्या 3 रविवारी पुरुषांच्या संघाने पाकिस्तानला लोळवलं, तर या चौथ्या रविवारी भारताच्या महिला cricket संघाने कोलंबोत झालेल्या वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तानचा चक्क सुपडा साफ केलाय. पहिले 3 रविवार पुरुष संघाच्या विजय उत्सवाचे होते, तर चौथ्या रविवारी महिलांनी जबरदस्त खेळ करत पाकिस्तानला धूळ चारली आहे. हा विशेष म्हणजेच एकूण काय, तर भारतानं आपली मानसिक आणि क्रीडात्मक पकड पाकिस्तानवर अधिक घट्ट केली आहे. हा विजय केवळ सामना जिंकण्यापुरता मर्यादित नसून तो आत्मविश्वास, सातत्य आणि रणनीतीचा परिपाक आहे. भारतीय संघाची जिद्द, चिकाटी आणि दूरदर्शीपणाच्या निर्णयांना म्हणूनच सलाम करूया.